रद्द, शेतकऱ्याची फसवणूक रद्द, शक्तीपीठ महामार्ग रद्द, शक्तीपीठ महामार्ग रद्द, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, शक्तीपीठ महामार्ग रद्द, शक्तीपीठ महामार्ग रद्द.
खरंच आम्ही यापेक्षा दुप्पट ताकदीने लढू आणि या महाराष्ट्रातील, या धाराशिव जिल्ह्यातील हे बाधित शेतकरी आणि ही शेती आम्ही कधीच जाऊ देणार नाही. प्रसंगी कसलंही आंदोलन करायची वेळ आली तर तुम्ही आमच्या पाठीशी उभं राहणार आहात.
तू आपले देणार फोटो कशाला व्हिडिओ व्हिडिओ.
बस का.
मिळणारा मोबदलाही अत्यल्प आहे. मोबदला अत्यल्प असेल किंवा काही असेल, त्यापेक्षा शेतकऱ्यांची सगळ्यात महत्त्वाची मागणी आहे की आमची जी पिढ्यानपिढ्याची भाकरी आहे ती आमच्यापासून हिरावून घेऊ नका. त्यामुळे यासाठी सर्व शेतकरी पूर्ण महाराष्ट्रातून ह्या गरज नसलेल्या महामार्गाचा विरोध होत आहे. त्याच पद्धतीनं आज धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी धरणे आंदोलन या ठिकाणी केलं होतं आणि याला पाठिंबा देण्यासाठी मी या ठिकाणी स्वतः उपस्थित आहे. आणि मला एवढं सांगायचं शासनाला की तुम्ही एवढे हजारो कोटी रुपये ह्या महामार्गावर खर्च करण्यापेक्षा ते पैसे आमच्या धाराशिव जिल्ह्यातल्या आमच्या मराठवाड्याच्या हक्काच्या पाण्यासाठी जर खर्च केले तर निश्चितच शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये आनंद येईल, शेतकरी आत्महत्या थांबतील. आणि ह्या बाजूला ज्या गोष्टीला पैसे खर्च करणं गरजेचं असताना, अपेक्षित असताना त्या ठिकाणी शासन कानाडोळा करतं, दुर्लक्ष करतं आणि गरजेचं नसलेल्या ठिकाणी ज्या ठिकाणी टोल वसूल केला जातो अशा ठिकाणी रस्त्याला आपण हजारो कोटी रुपये खर्च करता, ही खरं तर दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि शासनाला हेच कळालेलं नाही की सर्वसामान्याला काय पाहिजे, सर्वसामान्याची भावना काय आहे, शेतकऱ्यांची भावना काय, शेतकऱ्यांची भावना, शेतकऱ्यांची मागणी, शेतकऱ्यांची गरज एका बाजूला आणि कंत्राटदाराचा हित जोपासण्यासाठी जर असे काही प्रकल्प आणत असतील तर निश्चितच महाराष्ट्रातील सर्व शेतकरी याला ठासून विरोध करेल आणि हा महामार्ग रद्द करायला भाग पडेल. आणि येत्या पावसाळी अधिवेशनातही आम्ही सर्व आमदार या ठिकाणी हा महामार्ग रद्द व्हावा यासाठी सुद्धा विधानसभेत सुद्धा आवाज उठवणार आहोत.